तुमच्या समोर मी सादर करतो. अं, प्रसिद्ध कवी आहेत वामन दादा कर्डक यांची ती कविता आहे, ती तुमच्या समोर मी सादर करतो. तुफानातील दिवे आम्ही हो, तुफानातील दिवे, तुफानातील दिवे आम्ही हो, तुफानातील दिवे. तुफान वारा पाऊस धारा, तुफान वारा पाऊस धारा, मुळी आम्हाला शिवे. तुफानातील दिवे आम्ही हो, तुफानातील दिवे. हल्ल्यावरती होती हल्ले, अभंग आमुचे बाले किल्ले. असाच ताठर माथा आमुचा, असाच ताठर माथा आमुचा, जरा न खाली लवे. तुफानातील दिवे आम्ही हो, तुफानातील दिवे. हा बिचारा दुबळा वारा निर्दयतेने करीतो मारा. या वाऱ्यानी मावळणारी, या वाऱ्यानी मावळणारी ज्योत आमुची नव्हे. तुफानातील दिवे आम्ही हो, तुफानातील दिवे. तथागताच्या चिरंतनातून, मानवतेच्या कणाकणातून, तथागताच्या चिरंतनातून, मानवतेच्या कणाकणातून, भीमयुगाच्या निरंजनातून तेल मिळाले नव्हे. तुफानातील दिवे आम्ही हो, तुफानातील दिवे. काळ्या धरणीवरचे काळे, काळाने विणलेले जाळे, करील काळे आपुले आता, करील काळे आपुले आता, काळ्या धरणी सवे. तुफानातील दिवे आम्ही हो, तुफानातील दिवे. एका दिवाने पेटविलेले, चरितेसाठी पाठविलेले. एका दिवाने पेटविलेले, चरितेसाठी पाठविलेले. काळ्या राणी अखंड येथे, काळ्या राणी अखंड येथे, फिरती आमुचे थवे. तुफानातील दिवे आम्ही हो, तुफानातील दिवे. शेवट शेवट.
जळू परंतु धरती उजळू, जळू परंतु धरती उजळू, प्रकाश येथे असाच उधळू, प्रकाश येथे असाच उधळू, सदा चांदणे सुखी नांदणे, सदा चांदणे सुखी नांदणे, हेच आम्हाला हवे. तुफानातील दिवे आम्ही हो, तुफानातील दिवे. धन्यवाद.